नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आणि जानकी दोघी एकमेकांशी बोलत असतात. तर मग आता सुमित्रा जानकीला म्हणते की मला ऋषिकेशकडून सगळं काही कळलंय. ऐश्वर्या आणि सारंगच्या छोट्या चुकीचा खूप मोठा भार हा ऋषिकेशवरती पडलाय, त्यासाठी तू तुझे दागिने गहाण ठेवण्याची काहीही गरज नाहीये. एवढ्यात लगेच मध्येच आजी बोलू लागते आणि जानकीला म्हणते, जानकी तू तुझे दागिने तुझ्याकडेच ठेव. आपलं स्त्रीधन दुसऱ्याच्या हाती सोपवणं याच्यासारखा दळभद्रीपणा आणि मूर्खपणा दुसरा कुठलाच नाही. त्यापेक्षा तू ऐश्वर्यालाच तिचं डोकं लढवू दे, ती हुशार आहे, ती नक्की यातून काहीतरी मार्ग काढेल. जानकी आणि सुमित्रा दोघी आता शांतपणे फक्त आजींचं बोलणं ऐकत असतात. सुमित्रा आता जानकीला म्हणत असते, ऐश्वर्याने आधीच खूप घोळ घालून ठेवलाय, आता त्यामध्ये आणखी उपद्व्याप नको. सुमित्रा आता जानकीला म्हणत असते, जानकी तू माझं ऐक, तू तुझे दागिने ना गहाण नको ठेवूस, आपण याच्यासाठी दुसरा काहीतरी मार्ग काढू. सारंगसुद्धा म्हणत असतो की आई बरोबर बोलते, मी सुद्धा प्रयत्न करतो. याच्यावरती जानकी आता म्हणते, नाही सारंग भाऊजी, आपल्याकडे ना याच्यासाठी दुसरा कुठलाच पर्याय नाहीये आणि आपल्याकडे तितका वेळसुद्धा नाहीये. जानकी आता सुमित्राला म्हणत असते, आई आपल्या घरावरती जेव्हा संकट आलेलं असतं तेव्हा माझ्या जागी जर तुम्ही असतात ना तर तुम्ही सुद्धा तेच केलं असतं. आई मी तुमचीच लेक आहे, तर मग माझ्या आईपेक्षा वेगळा विचार मी कसं काय करू शकते. याच्यावरती आता सुमित्रा जानकीला म्हणते, अगं तू माझी लेक आहेसच गं, पण मात्र आज मला माझी लाज वाटतीये, मी तुझ्यावरती किती पटकन रागावले, तुला नको नको ते बोलले, अगदी सासूसारखी वागले. पण मात्र जानकी म्हणत असते, आई तुमचा तो हक्क आहे, तुम्ही कितीही रागवा कितीही ओरडा मला ते चालेल. आता त्यांच्या दोघींचंही प्रेमळ बोलणं पाहता आजी लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, गेलं सगळं काही हातून गेलं, या जानकीने माणसं आणि मान बरोबर सगळं परत मिळवलं. आता ही मूर्ख ऐश्वर्या बसली त्या नानाशी खेळत, ही महाराणी कुठं गेली आहे कोणास ठाऊक. तेवढ्यात लगेच आता दाराशी ऐश्वर्या येत असते आणि आजी लगेच ऐश्वर्याला पाहते. ऐश्वर्या आजीला काहीतरी खुणावून सांगत असते. त्याच्यानंतर ऐश्वर्याचा काहीतरी प्लॅन असतो आणि ऐश्वर्या आता तिच्या माणसांना तिथले लाईट्स ऑफ करून टाकायला लावते. इकडे दुसरीकडे दागिने मोडण्यासाठी आता सोनार येणार असतो आणि ते दागिने ते आता गहाण ठेवणार असतात. इकडे लाईट्स ऑफ होते आणि ऐश्वर्या लगेच घरामध्ये चोरून चोरून येते. अशी लाईट्स गेली पाहता सारंग आता बाहेर येतो आणि लाईटचं बटन कसं काय ऑफ झालं हे पाहतो, पण मात्र तेवढ्यात स्विच ऑन नसतो. सारंग लगेच तिथला स्विच ऑन करून देतो. घरामध्ये लाईट्स येते तर इकडे सुमित्रा आणि जानकी यांच्या सगळ्यांनाच खूप बरं वाटतं. तेवढ्यात लगेच आता ऋषिकेश सोनारांना घेऊन येत असतो आणि आता सारंग लगेच त्यांच्याकडे येतो आणि त्यांचं स्वागत करतो. मग त्याच्यानंतर ते सोनार आता सारंगला विचारत असतात की ऑफिस काय म्हणताय तुझं. मग आता सारंग जरा शांत होतो आणि अडकत अडकत त्यांना उत्तर देतो की सगळं ठीक आहे. आणि ते आता सांगत असतात की ऋषिकेशने तुझ्या जॉईनिंगच्या दिवशी आम्हाला तीन किलो पेढे पाठवले, तेव्हाच मला समजलं. तेवढ्यात आता इकडे आजी लगेच सुमित्राला म्हणते, बरं झालं बाई, सारंगमुळे दिवे लागले. सुमित्रा आता सारंगला आवाज देत असते तर मग सारंग लगेच इकडे आलो अशी हाक मारतो. सारंग आता ऋषिकेशकडे खूपच कळवळीच्या नजरेने पाहत असतो.
पण मात्र ते दोघे एकमेकांशी एकही शब्द बोलत नाही. तर मग आता ऋषिकेश लगेच त्यांना घरामध्ये घेऊन येतो. इकडे त्यांना आलेलं पाहता सुमित्रा लगेच जानकीला म्हणते, जानकी अजूनसुद्धा आपल्याकडे वेळ आहे, तू विचार कर. याच्यावरती जानकी म्हणते, आई माझा विचार करून झालाय, तुम्ही या गोष्टीचा जास्त विचार करू नका. ते आता आतमध्ये येतात आणि सुमित्राला म्हणतात, काय सासू सुनेमध्ये कोणता विचार सुरू आहे? या दिवाळीला नेमकं कोणते नवीन दागिने खरेदी करायचं हाच विचार सुरू असेल तुमचा. ऐश्वर्या आणि जानकी दोघी आता शांतच असतात आणि तेच सोनार फक्त बोलत असतात. ऐश्वर्या भाऊसाठी ना मी एकदम छान नवीन डिझाईन आणली आहे आणि आजीसाठी सुद्धा एक नवीन लेटेस्ट डिझाईन आणली आहे. नवीन नवीन पोरीसुद्धा विचारेल की ही नवीन डिझाईन कुठनं घेतली आहे. तर त्यांना असं वाटलेलं असतं की यांना दागिने खरेदी करायचे, पण मात्र आता ऋषिकेश आणि सगळे शांत असतात, एकही शब्द बोलत नाही. आता ऋषिकेश त्यांना तिथे खाली बसवतात. ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, जानकी दागिने घेऊन येशील का? तर मग जानकी लगेच आता रूममध्ये दागिने आणण्यासाठी जाते. जानकी रूममध्ये येते आणि शांतपणे तिच्या दागिन्यांचे सगळे बॉक्सेस बाहेर काढते. जानकी तिच्या दागिन्यांकडे खूपच इमोशनल होत पाहत असते, कारण त्यातले काही दागिने ऋषिकेशने हे जानकीला गिफ्ट्स म्हणून दिलेले असतात. इकडे सुमित्रा ऋषिकेश त्या स सोनाराला सांगतात की आम्हाला दागिने गहाण ठेवायचे आहेत. तर मग याच्यावरती ते लगेच कारण विचारत असतात की काय झालंय नेमकं, म्हणजे तुम्ही दागिने गहाण का ठेवताय? साक्षात तुमचं घर म्हणजे ना लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. जेव्हा माझ्या आमच्या बापजाद्यांनी जेव्हा हा बिझनेस सुरू केला ना तेव्हा तुमचे सासरे म्हणजेच की नानासाहेबांचे वडील यांनी पहिल्यांदा आमची बोहणी केली होती. त्या टायमापासून आम्ही रणदिवे साहेबांना ओळखतो. आणि ते विचारत असतात की नेमकं झालंय काय, काही प्रॉब्लेम झालाय का? मला असं वाटलं होतं की दागिने खरेदी नाही, पण निदान दागिने पॉलिश करायला तरी मला बोलवलं असेल, पण तुम्ही तर असे एकदम दागिने गहाण टाकायला निघाले. ते विचारत असतात की खरंच काही प्रॉब्लेम झालेला आहे का? याच्यावरती सारंग, ऋषिकेश, सुमित्रा हे सगळेच शांत असतात. त्यांना नेमकं काय उत्तर द्यावं हेच समजत नसतं. तर मग आता ऋषिकेश लगेच त्या सोनाराला म्हणजेच की त्या पारेख काकांना सांगू लागतात की हो कामच तसं आहे, तुम्ही निश्चिंत राहा, हे गहाण ठेवलेले दागिने मी लवकरच सोडवेन. तर पारेख काका आता लगेच ऋषिकेशला म्हणतात, तुमचा शब्द म्हणजे ना आमच्या दुकानातल्या सोन्यासारखा आहे, एकदम खरा, आमचा विश्वास तर आहेच तुमच्यावर. तेवढ्यात लगेच तिथे जानकी येते आणि आता जानकी तिचे दागिने त्या पारेख काकांसमोर ठेवते. त्याच्यानंतर ते दागिने आता चेक करू लागतात. इकडे दागिने पाहता ऐश्वर्या तर गालातल्या गालात हसत असते, म्हणजेच की याचा अर्थ ऐश्वर्याने नक्कीच काहीतरी घोळ करून ठेवलेला असतो. तर मग ते अंदाज लावतात की साधारणपणे पन्नास तोळे असतील. तर मग आता पारेख काका विचारत असतात की तुमची नड कितीची आहे? याच्यावरती ऋषिकेश सांगतो की चाळीस पन्नास लाखाची सोय झाली ना तर चांगलाच होईल. तर मग आता ते पारेख काका म्हणतात की चाळीस पन्नास लाखापर्यंत सोय जाईल. ऋषिकेश म्हणत असतो चांगलंच आहे, पण आम्हाला ना आत्ताच्या आत्ता पैसे हवेत. याच्यावरती पारेख काका म्हणतात हो चालेल, मी तुम्हाला चाळीस लाखाचा चेक देतो. तर ते दा पारेख काका दागिने चेक न करता त्यांना चाळीस लाखाचा चेक लिहून द्यायला लागतात. पण मात्र तेवढ्यात लगेच इकडे ऐश्वर्या आजींना खुणावून सांगते की त्यांना दागिने घासून पाहायला लावा. तर मग आता आजी लगेच बोलू लागते, जानकी तू ना फार मोठ्या मनाची आहेस, सोन्याचं पाणी दिलेले बँटेकचे दागिने जसे द्यावेत ना तसे इतक्या सहज तू दागिने the less. काय माहिती का, माझ्या आईला जेव्हा दागिने घेतले होते ना तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दागिने सगळे खोटे आहेत म्हणून. म्हणजे ते दागिने इतके हुबेहूब होते की त्यांच्या काही लक्षातच नाही आलं. तर मग आता ऐश्वर्या देखील लगेच बोलू लागते, आजी तुम्ही बोलताय ना ते खरंच आहे, तेव्हाचं काय किंवा आत्ताचं काय, लोकांचा ना काहीच भरोसा नाही आहे. ऐश्वर्या आता लगेच म्हणते, पारेख काका तुम्ही सुद्धा दागिने चेक करून घ्या, म्हणजे कधीही खात्री करून घेतलेलं बरं. तर मग पारेख काका आता लगेच म्हणतात, सयाजीरावांची छोकरी शोभतेसा तू, हे माणसं सुद्धा खरी आहेत आणि यांचा दागिना सुद्धा खरा आहे, सराफाची नजर आहे, कधीच धोका नाही खाणार. आता आजी लगेच म्हणू लागते, हो ना असंच झालं होतं, असंच हिचे आजोबा म्हणत होते की माझा माझ्या नजरेवरती पूर्ण विश्वास आहे, पण नाही ना ते शेवटी फसलेच, त्यांना खोटं खरं वाटलं, त्यांना ना ते ओळखूच नाही आलं की हे खरं खोटं आहे की नाही. त्यांचं असं बोलणं पाहता ऋषिकेश आता म्हणतो की आजी तू काळजी नको करू, सगळ्यांच्या समाधानासाठी एकदा हे दागिने चेक करून घ्या. पण मात्र पारेख काका म्हणत असतात की माझा भरोसा आहे तुमच्यावर, पण मात्र ऋषिकेश म्हणतो नाही तुम्ही एकदा दागिने चेक करून घ्या. तर मग ऋषिकेशच्या सांगण्याप्रमाणे ते लगेच ते दागिने चेक करू लागतात. आता ते सगळे दागिने ते उघडून पाहत असतात, पण मात्र त्यांना असं समजतं की ते दागिने खोटे आहेत. पारेख काकांबरोबर आलेला माणूस सगळे दागिने चेक करत असतो आणि दागिने चेक करता लगेच तो पारेख काकांना म्हणतो की साहेब हे दागिने सगळे खोटे आहेत. हे ऐकल्यानंतर तर मग आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सगळेच आता आश्चर्याने त्या दागिन्यांकडे पाहू लागतात. ऋषिकेश, जानकी, सुमित्रा यांच्या तर पायाखालची जमीनच सरकते, पण मात्र हे खोटे दागिने ऐश्वर्यानेच तिथे ठेवलेले असतात आणि जानकीचे खरे दागिने हेच तिने लंपास केलेले असतात. ऋषिकेश आता म्हणू लागतो की पारेख काका नक्कीच काहीतरी गडबड झाली, हे शक्यच नाहीये. पण मात्र त्यांच्या बरोबर असलेला माणूस म्हणत असतो हे दागिने खोटे, खऱ्या सोन्याचा कधीच रंग निघत नाही, पण मात्र या दागिन्यांचा रंग निघतोय. म्हणजे आता लगेच पारेख काका म्हणू लागतात की तुम्ही चांदीच्या दागिन्यावरती सोन्याचं पाणी लावून दिलं की काय, आणि ते लगेच त्यांना जाब विचारू लागतात. पारेख काका आता ओरडत म्हणत असतात की खरे दागिने सांगून तुम्ही आम्हाला खोटे दागिने चिटकवता की काय. ऋषिकेश आता त्यांच्याशी बोलत असतो, पण मात्र ते काय ऋषिकेशचं काहीच बोलणं ऐकत असतात आणि खूप ओरडत असतात. पारेख काका आता म्हणत असतात की आमचा रणदिवे फॅमिलीवरती खूप मोठा विश्वास होता, पण मात्र खोटे दागिने देऊन तुम्ही आमचा सगळा विश्वासघात केला. आता ही जर वार्ता जर गावात पसरली ना तर तुमची सगळी इज्जत माती मोल होऊन जाईल. जानकी आता म्हणत असते काहीतरी गैरसमज होतोय, हे माझे दागिने मी स्वतः कपाटातून आणलेत, मग हे दागिने खोटे कसे असू शकतात. याच्यावरती पारेख काका आता ओरडत म्हणत असतात की हे नाटक तुम्ही बंद करा, हे तुम्हीच सगळं केलंय आणि आता म्हणताय की आम्हाला काहीच माहिती नाही. नानासाहेब आमच्यासाठी सख्यापेक्षा खरे आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जात नाही, पण मात्र तुमच्याकडून असं होण्याची आणि करण्याची अपेक्षा तर नव्हतीच. आम्ही तुमच्या घरावरती आणि तुमच्या नावावरती विश्वास ठेवून हा व्यवहार करत होतो. त्या ऐश्वर्या मॅडम बोलले म्हणून आम्ही चेक केले, नाहीतर खूप मोठा घोळ झाला असता. पारेख काका आता त्यांनी लिहिलेला चेक हा तिथे फाडून टाकतात आणि स्पष्टपणे ऋषिकेशला सांगून टाकतात की आजपासून तुमचा आणि आमचा व्यवहार संपला, आजपासून तुम्ही आमच्याकडे दागिने घ्यायला यायचं नाही. पारेख काका चेक ऋषिकेशच्या तोंडावरती फेकतात आणि लगेच तिकडे निघून जातात.
इकडे ऋषिकेशला आणि जानकीला काय बोलावं काहीच समजत नसतं. इकडे ऐश्वर्या आता दागिन्यांचा एक बॉक्स उचलते आणि जानकीच्या हातात देत म्हणते, हे घ्या तुमचे खोटे दागिने. जानकी आणि ऋषिकेश दोघेही आता ते दागिने पाहत असतात. आजीसुद्धा आता म्हणत असते, काय ग जानकी, खरे दागिने खोटे कसे काय निघाले? जानकी आता तिच्या सगळ्या दागिन्यांचा वास घेऊन पाहत असते, पण मात्र तिला आत्ताच पॉलिश दिल्यासारखा वास येत असतो. जानकीसुद्धा आता लगेच म्हणते, बरोबर आहे, हे दागिने खोटे आहेत आणि हे माझे नाही आहेत, कारण जेव्हा जेव्हा मी दागिने घातलेत ना तेव्हा मी केवड्याचा अत्तराचा बोळा हा मानेवरती फिरवत असते आणि त्याचा हलका सुगंध कायम माझ्या दागिन्यांना असतो. हे दागिने खोटे आहेत पण हे माझे नाही आहेत एवढं खरं आहे. ऐश्वर्या आता म्हणू लागते, असं काय करताय जानकी वहिनी, तुम्हीच तर आत्ता म्हणता ना की हे दागिने तुम्ही तुमच्या कपाटातून आणले, काय तुमचे दागिने कपाटाने बदलले की काय? आता जानकीसुद्धा आता लगेच ऐश्वर्याला म्हणते की दागिने नेमकं कोणी बदललेत ना हे कळेलच. आणि आता ऐश्वर्याकडे तिला जाब विचारते की तूच बदललेस ना दागिने. तर मग आता सुमित्रा लगेच ओरडत म्हणते, मी सुद्धा तरीच म्हटलं की तुमची सुई अजूनपर्यंत माझ्यावरती वळली कशी नाही. आणि सुमित्राला म्हणू लागते, आई आता तुम्ही बघताय ना की कपाटामधले दागिने तुम्हीच आणले, पारेख काकांना सुद्धा दागिने बनवण्यासाठी यांनीच बोलवलं, खोटे दागिने सुद्धा यांनीच पुढे गेले आणि पकडल्या गेल्या, तर आता माझ्यावरती आळ टाकताय का? तर मग आता आजी सुद्धा ऐश्वर्याला सपोर्ट करत असते आणि म्हणत असते, ऐश्वर्या तू अगदी बरोबर बोलतीयेस. आजी जानकीला म्हणत असते की तुझं पितळ हिने सगळ्यांसमोर उघडं केलं आणि तू आता तिच्यावरती आरोप करतीयेस. जानकी आता सुमित्राकडे येते आणि तिला म्हणते की आई माझ्यावरती खोटे आरोप होत आहेत, मला माहिती आहे की हे सगळं ऐश्वर्यानेच केलंय, तिने कसं केलं कधी केलं हे मला नाही माहिती, पण मात्र माझं ऐका. पण मात्र आता ऐश्वर्या लगेच सुमित्राकडे येते आणि म्हणू लागते की आई तुम्ही माझं ऐका, हा सगळा ना जानकी वहिनीचा दिखावा आहे, जानकी वहिनीने तुमचा वाढदिवस खराब केला आणि तुम्ही मला जे नाणं दिलंय ना तेच जानकी वहिनींना झोंबलं. शेतकऱ्यांसमोर दिखावा दाखवायचा म्हणून खरे दागिने पुढे केले आणि वेळ जेव्हा आली तेव्हा खोटेच दागिने दाखवले. ऐश्वर्या आता सुमित्राला भडकवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि आता ऐश्वर्या म्हणत असते, खोट्या दागिन्यांच्या निमित्ताने का होईना पण जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांचाही खरा चेहरा तुमच्या समोर आलाय. जानकी आता ओरडत म्हणत असते, हे बघ ऐश्वर्या, तोंडाला येईन ते बडबडू नकोस, तुझी ही नाटकं ना आत्ताच्या आत्ता बंद कर. ऐश्वर्या आता ओरडत म्हणत असते, नाटकं तर तुम्ही करताय, शेतकऱ्यांसमोर त्यांची काळजी असल्याचं नाटक, माझा नवरा किती चुकीचा आहे, माझ्या डॅडांना त्या कमिटीवरती नेमून शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं हे दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. ऐश्वर्या जरा जास्तच बोलत असते आणि ते ऋषिकेशला अजिबात पटत नाही. तर मग ऋषिकेश लगेच आता ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतो की बास ऐश्वर्या, आता एक जरी शब्द तू जानकीला बोललीस ना तर लक्षात ठेव मी काय करेल. तेव्हा ऐश्वर्या लगेच ऋषिकेशच्या समोर येते आणि त्याला म्हणते, म्हणजे तुम्ही मला धमकावताय का की तुम्ही सुद्धा आता जानकी वहिनीसारखं माझ्यावरती हात उगारणार आहात?
आवाज चढवून खोट्याचं कधीच खरं होत नसतं. सारंग आता ऐश्वर्याला म्हणत असतो, अहो काही काय बोलताय तुम्ही? ऐश्वर्या आता सारंगकडे येते आणि सारंगला म्हणते, काही काय बोलताय म्हणजे? अहो तुम्हीच तर बघा ना की काय चाललंय हे सगळं. माझ्या डॅडांनी नुकसान केलं म्हणून घरामध्ये बोंबाबोंब सुरू होती. आता जानकी वहिनीने हे जे नुकसान केलंय त्याचं काय करायचं? आलेत का पैसे? दिलेत का शेतकऱ्यांना? नाही ना अजून पण. आता हे पैसे कसे द्यायचे याचा जरा विचार करा. ऐश्वर्या आता म्हणत असते की खोटं कधीच पचत नाही. आता याच्यावरती शांतपणे जानकी म्हणते की ऐश्वर्या, माझ्यावरती तू खोटे आरोप ना करू नकोस. ऐश्वर्या आता म्हणत असते, खोटा हा शब्द तुम्ही बोलताय का जानकी वहिनी? खोट्या तर तुम्ही आहात, खोटं तुम्ही बोलल्या. ऋषिकेश दादा श्राद्धाला गेले तर तुम्ही आईंशी खोटं बोललात. किती खोटारडे आहात तुम्ही दोघं. सुमित्राला काय आता ते सहन होत नसतं आणि सुमित्रा आता ओरडत म्हणते, बास करा तुम्ही दोघंही, कोर्टात असल्यासारखे एकमेकांवरती आरोप काय करताय? ऐश्वर्या आता म्हणत असते, हे कोर्टरूम तर झालंच आहे, आता न्याय पण झालाच पाहिजे. खरं काय खोटं काय ना ते कळलंच पाहिजे. आणि एक सिम्पल लॉजिक आहे, जानकी वहिनींना मी खरं बोलते हे पटलंच पाहिजे. जर हे सगळं मी केलं असेल तर मग हे दागिने माझ्या रूममध्ये असतील, पण हे सगळं जर जानकी वहिनीने केलं असेल ना तर ते दागिने जानकी वहिनीच्याच रूममध्ये सापडतील. ऐश्वर्या आता सुमित्राला म्हणते की माझी रूम चेक करायला तयार आहे, पण मात्र जानकी वहिनी आहेत की नाही. म्हणजे आता जानकीला समजतं की ऐश्वर्याने दागिने हे त्याच रूममध्ये ठेवलेत. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी, ऋषिकेश, सारंग हे सगळे जानकीच्या रूममध्ये दागिने चेक करत असतात, पण मात्र ते दागिने जानकीच्या रूममध्ये सापडतात. तर मग सारंग म्हणतो, हे खरे दागिने चुकून इथे राहिले का? पण मात्र जानकी सांगत असते की मी असं काहीही केलेलं नाहीये. पण मात्र सुमित्राचा याच्यावरती विश्वासच बसलेला नसतो. सुमित्रा आता ओरडत म्हणत असते की बाद झालं तुझं हे सगळं, तुझी नाटकं ना आता बाद झाली. नाना आल्यानंतर नानांना सगळा प्रकार समजतो. तर मग नानासुद्धा ऋषिकेश आणि जानकीवरती ओरडत म्हणता, ऋषिकेश आणि जानकी तुम्ही दोघंही माझा अभिमान होता, पण तुम्ही दोघंही आज जे काय वागलात ना त्याच्यामुळे अख्ख्या गावामध्ये माझी मान खाली गेली आहे. नाना आता रागातच निघून जातात. पण मात्र ऋषिकेश जानकी घराबाहेर आल्यानंतर ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको, हा प्रश्न मी माझ्या पद्धतीने सोडवील, कारण या गोष्टी आता फार टोकाला गेल्यात. जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांनाही काय करावं काहीच समजत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माऊली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.